हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Trace. ट्रेसचा मराठीत अर्थ आराखडा काढणे, सावकाश कोरून काढणे, गिरवणे, झिरझिरीत कागदावर त्या खालील चित्र रेखाटणे, माग काढणे, छडा लावणे, तपास लावणे, मूळ शोधणे, इतिहास विशद करणे, मागोवा, खाणाखुणा, मागमूस, निशाणी, लेश किंवा अंश होत आहे. ट्रेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She seems to have vanished without a trace. दुसरा वाक्य आहे, I have been unable to trace the letter you mentioned. तिसरा वाक्य आहे, The origins of the custom are difficult to trace. चौथा वाक्य आहे, She spoke without a trace of bitterness. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.